नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शिल्लक राहिलेल्या भाकरीपासून रेसिपी बनवणार आहे. तर इथं माझ्याकडे एक ते दीड भाकर उरलेली आहे. आता याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर या पद्धतीने रेसिपी बनवले शिल्लक राहिलेल्या भाकरी पण वाटोळं होत नाहीत आणि खायला पण एकदम चवदार अशी रेसिपी आहे. एकदा नक्की बनवा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता या भाकरीचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. जर थोडेसे कडक झालेले असेल तर एखादा चमचा पाणी टाकायचे आणि एकदम छान पोह्यासारखे असे मऊसूद बारीक तुकडे होतात. तर अशा पद्धतीने मी एकदम बारीक असे तुकडे बनवून घेतलेत, बघू शकता. आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे मी, कारण मऊ होण्यासाठी. तर एकदम छान पोह्यासारखे मऊसूद असे तुकडे बनतात. आता हे असंच ठेवायचे बाजूला आणि कांदा, मिरची, टोमॅटो काय जे टाकायचे ते तुम्ही याच्यात कट करून टाकू शकता. आता मी इथं कांदा आणि मिरची घेतलेली आहे, बारीक कट करून घेणार आहे. आता ह्याच्यात तुम्हाला जर आवडत असेल टोमॅटो टाकू शकता, पण मी टोमॅटो नाही टाकणार. एक कांदा घेतलेला मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे आणि असे बारीक तुकडे केलेले आहेत मिरचीचे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथं तेल टाकलेलं आहे एक पळीवर, छोट्या पळीनं. आता तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता सुरुवातीला मोहरी आणि नंतर जिरे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर जिरे मोहरी तडतडल्यावर लगेच याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची पण टाकायची, थोडेसे शेंगदाणे टाकायचे तेलामध्ये. आता हे कांदा छान सोनेरी रंगामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता इथं कांदा तळत आलेला आहे, बघू शकता. थोडासा कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकला तरी चालते. आता इथं मी लाल तिखट टाकणार आहे अर्धा चमचा.
थोडीशी हळद टाकायची. आता याच्यामध्ये हे कुटके करून भाकरीचे जे बारीक चुरा केलेला आहे ते टाकून घ्यायचं याच्यामध्ये भाजलेल्या कांद्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता मी याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. तर इथं तयार झालेले आहे एकदम छान असे पोहे उपीट पण तुम्हाला आवडणार नाहीत ही जर रेसिपी बनवली तर, आणि खायला पण एकदम चवदार अशी ही रेसिपी आहे. एकदा नक्की बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.